कविता ही माणसाच्या आनंदाची जागा असते. कवी संमेलनाध्यक्षा मनीषाताई पाटील. औदुंबर येथील कवी संमेलनात महागाई अस्वस्थ वर्तमानाच्या कवितांचा जागर. समाजातील वेदनांचे ओरखड जेव्हा माणसाच्या मनावर उठतात तेव्हा तिथे कवितेचा जन्म होतो, असं मत कवयित्री मनीषाताई पाटील यांनी व्यक्त केलं आहे. औदुंबर तालुका पलूस येथील सदानंद साहित्य मंडळाचे एक्याऐंशीवे साहित्य संमेलनात कवी संमेलनाच्या अध्यक्षपदावरून त्या बोलत होत्या. यावेळी कवी संमेलनाच्या व्यासपीठावर ख्यातनाम कवी प्रदीप पाटील इस्लामपूर, वसंत पाटील पनुंब्रे, मंडळाचे शहाजी सूर्यवंशी, पुरुषोत्तम जोशी आदी मान्यवर उपस्थित होते. कवी संमेलनाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ कवी सुभाष कवडे, प्राध्यापक संतोष काळे यांनी केले. संमेलनाध्यक्षा मनीषाताई पाटील पुढे म्हणाल्या की कविता भावनांना व्यक्त करणारी अंतरीची साध असते. कविता वेदनेची गाज सांगते, युगांचा आवाज मांडते. प्रत्येक संवेदनशील माणसात कविता असतेच. दुःखाने व्याकुळ असलेले, भक्तीची अफाट ताण लागलेले संत जेव्हा आपण वाचतो तेव्हा त्यांच्या अभंग रचनांनी आपण देहभान विसरतो. ही संवादाची भाषा जी संतांना गवसली होती ती आज आपल्याला सापडायला हवी. यासाठी समकाळातील कवींनी कवितेकडे गंभीरपणे पाहायला पाहिजे, कारण कविता हा सोपा वाङ्मय प्रकार नाही. यासाठी काव्य साक्षरता रुजवणे ही आज गरज बनलेली आहे, असे मत कवयित्री मनीषा पाटील यांनी व्यक्त केले. या दे या कविसंमेलनात सामाजिक विषमता, देशप्रेम, ममता, भक्तिभाव, बालक बालकविता, मानवता, हरवलेले गावपण, जागतिकीकरण, पाणी प्रश्न, व्यसनमुक्ती, निसर्गाचा सामाजिक प्रश्न, व्यथा वेदनेच्या कविता सादर झाल्या. या संमेलनात कवी दयासागर बन्ने, उत्तम कांबळे, शाहीर पाटील, संदीप नाजरे, विनायक कुलकर्णी आदी शंभर कमी कवींनी आपल्या काव्यरचना सादर केल्या. जिल्हा परिषद शाळा समडोळी येथील उपक्रमशील शिक्षक कृष्णात पटोळे यांनी आपल्या विद्यार्थ्यांना या संमेलनाला आणले. यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या बालकवितांना उपस्थित मान्यवर कवींनी दाद दिली.
ठिकाणी मी सादर करते. आजही बाई सती जातेच की, आजही बाई सती जातेच की, तसे कुठे असते तिचे जगणे वेगळे, तसे कुठे असते तिचे जगणे वेगळे. ती समजावते स्वतःला, ती समजावते स्वतःला, सटवीनेच पुसल्या सौभाग्याच्या रेषा. ती समजावते स्वतःला, सटवीनेच पुसल्या सौभाग्याच्या रेषा. ती मरते त्याच वेळी जेव्हा उतरवले जातात तिचे एक एक अलंकार. ती मरते त्याच वेळी जेव्हा उतरवले जातात तिचे एक एक अलंकार. पांढऱ्या कपाळाच्या बाईला कुठे असतो अधिकार मनासारखे जगण्याचा. पांढऱ्या कपाळाच्या बाईला कुठे असतो अधिकार मनासारखे जगण्याचा, देहावर इंद्रधनु सजविण्याचा.
जन्मभराची अमावस्या पदरात घेऊन हरवते काळोखात तिचे जिने. जन्मभराची अमावस्या पदरात घेऊन हरवते काळोखात तिचे जिने. जाळतच असतो तिला गणगोतांच्या शेजापाजाऱ्यांच्या नजरांचा जाळ. जाळतच असतो तिला गणगोतांच्या शेजापाजाऱ्यांच्या नजरांचा जाळ. जन्मभर हा वनवा लपेटून होरपळत राहते ती. जन्मभर हा वनवा लपेटून होरपळत राहते ती. सती जायला जळायलाच कशाला पाहिजे, सती जायला जळायलाच कशाला पाहिजे.
आलं पण आपल्याला घेता आलं नाही आणि वर्षानुवर्षे वय वाढत राहिले पण मनासारखं जगून झालं नाही. स्वातंत्र्य देशाला मिळालं पण आपल्याला घेता आलं नाही आणि वर्षानुवर्षे वय वाढत राहिलं पण मनासारखं जगून झालं नाही. ही जाणीव कुरतडते काळीज खोल आतल्यात. तरीही सवयीनुसार कपडे बदलावेत तसे सोयीनुसार वागणे बदलतो आपण. तरीही सवयीनुसार कपडे बदलावेत तसे सोयीनुसार वागणे बदलतो आपण. आपला चेहरा आपण दाखवत नाही, आपला चेहरा आपण दाखवत नाही. लोकांना हवा असलेला चेहरा दाखवतो आपण, लोकांना हवा असलेला चेहरा दाखवतो आपण. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Audumbar.